<laughs> अर्धमंत्री आहेत आता अध्यक्ष महाराज प्रश्न क्रमांक चार हजार नऊशे बहात्तर अध्यक्ष मोदय छापल्याप्रमाणे एक आणि दोन एकत्र घेतोय आपण उत्तर दोन कोण मांडले मांडा दोन पण मांडा तुम्ही प्रश्न क्रमांक दोन ठीक आहे आपण आता ठरवलं एक दोन तीन पण बोलू शकतो चला अध्यक्ष महाराज औष्णिक विद्युत केंद्रातल्या हा जो आहे अध्यक्ष महाराज राखेचा भुसावळ येथील औष्णिक विद्युत केंद्रातलाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी या पद्धतीचे औष्णिक केंद्र आहेत त्या त्या ठिकाणी या राखेचं मोठ्या प्रमाणात परिणाम शेतीवर आणि मानवी जीवनावर होतानी आपण पाहतो आहे अध्यक्ष महाराज अलीकडच्या कर काळामध्ये आपण राखेपासून विटा बनवायला निघालो सिमेंटमध्ये वापरायला निघालोत पण तरी सुद्धा या राखेचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याच्यामुळे अनेक आपण पाहतोय की स्थानिकांनी अनेकदा शासनाला तक्रारी केल्यात लोक तिथल्या प्रशासकीय व्यवस्थेला तक्रारी केल्यात पण ज्या पद्धतीचं याच्यामध्येही जसं आपण रेती माफिया तयार झालेत तशासारखं आता राखेचे पण माफिया तयार झालेत आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात स्थानिकांना शेतीचं नुकसान आणि जीविताला हानी या पद्धतीची जी, जी परिस्थिती आहे त्यासाठी तुम्ही जे उत्तरात सांगितलेलं आहे की आम्ही जो शेवटचा प्रश्न विचारलेला होता की असल्यास उत्तर प्रकरणी चौकशी करून संबधता विरोधात विरुद्ध कोणती कारवाई केली व करण्यात येत आहे नसल्यास विलंबाची कारणे काय आपण सांगितलं की याला प्रश्नच उद्भवत नाही कारवाई करायचा खर तर हे सगळं रॅकेट